दुपारी 12:30 वाजता कचरा कचरा कोंडीत टाकावे. झाडकू झडकू फाडकू फाडकू.
ए नालायक आहे की तू?
नाही, तुमच्या खानदानातला थोडी आहे मी.
काय झालं?
नाही ग, हे श्यामानं काय केलं माहितीये की मेंगे लावड्याना ते कचराचे झाकणच बंद केलं. कचरा टाकायला चालले होते तुम्ही.
तुला कचरा टाकत तू झाकण खोल ना, झापूक झुपूक.
ए बुरीगत, मा नादी नको लागू, गांडीत पाय घालून मग फरा फरा वडीन तुला गल्लीमध्ये. समजला काय मला तू? हा.
बाई, खालून काळी पुंगळी आहे, तो नादाला का लागला का? तू काय अप्सर आहे काय? तुला का सोनं बिनं लागलं का काय? हा मुंगळे.
ए बुरीगत, मा डोक्यात जाऊ नको हा? हा, सांगून ठेवते तुला.
अरे बा, त्या डोक्यात जायला कमी का ऊ आहे? येसकू आसकू झडकू नाद नाही करायचा आपला बल का. हा बाई, हा का प्रकार? गुलग्या, तुला मुलीशी बोलायची पद्धत नाही का रे? ए नेपाळ तोंडाचे, तू नको शिकू मला बोलायची पद्धत बाई. चल ए शिल्लक शहाणपणा करू नका, तू बी जास्त भुकू नका. मी बाळ खाऊ तुला बोलू राहिले का? तुला बोलू राहिले? तुझं फटफट नको करू बरं का मधातच. हा, तुला बोलू राहिले का मी? नाही ना? हा बाई, तो गरीब म्हणून त्याचा फायदा उचलू राहिले काय? मग का तू माझा म्हणून तुझा फायदा उचलू काय? अगो बाई, माझा मुकाबला नको करू, मी खानदानी भिकारी आहे. हा. हे राहुल, त्या शमनी, सॉरी, त्या चिंगीला काय बोलायचं नाही. हा हा हा? श्याम आहे, तू तिचा मित्र आहे का माझा मित्र आहे? इथं विषय मैत्रीचा नाही, जिथं मुलीवर अन्याय होईल तिथं मी उभा राहील, समजलं? गेट बुकटेल लावडे, समजत नाही की तुला? पोरगी पोण सरी रंग बदलतो का? हा, अरे श्याम्या, ते चिंगीचे एवढं पुढे पुढे नको करू, ती तुझ्याशी लग्न नाही करणार. काऊन काऊन नाही करणार? का कमी आहे मायात? बाई, हे काय प्रकार? तो तोंड पाहिला एकदा आरशात पाहून एकदा, गाढ सारखा तोंड येतो सडेल बुल्लीचे, इतके इतके नुनीस तू चाललाय माझ्या प्रेम करायला. अहो माय, बरं वाटलं का आता? पडली थंडी? हा, कर तिच्या पुढं पुढं बाट केला एवढे.